लवकर जोर द्या. नितीश नितीन शेठ बडेकर देवलवाडी साईड उजवीत चार बादल्या एक गोंडा उमेदवार आहेत.
या आमचे कैलासवासी पंढरीशेठ फडके, केतन शेठ देशमुख शिरसे karjat आपलं देखील आजच्या मैदानात सहर्ष स्वागत आहे. कलिंगड आणि सर्जा राजा बैलाचे मालक या वांदा शेठ मिसाल लाकरण आपल्या देखील आजच्या मैदानात सहर्ष स्वागत आहे.
हा चोचीवाले गाडी जाऊ द्या, विंद्रेवाल्यांची गाडी गेले चोचीवाले.
या आमच्या आत्माराम शेठ गावडे गावडे जांभळी आपलं देखील आजच्या मैदानात सहर्ष स्वागत आहे. या आमचे जय भैरवनाथ प्रसन्न चेडबा प्रसन्न निधी नितीन शेठ बडेकर आपलं देखील आजच्या मैदानात सहर्ष स्वागत आहे.
हा उजवी साईड धन्यवाद.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.
कॉकटेल बैलाचे छोटे मालक अनुज शेठ कदम यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांचा कॉकटेल बिंदोरच्या गोलाचा मानकरी दिला होता. रुपेश शेठ कदम, गणेश शेठ कदम सालवड यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आले.